नमस्कार. हे बघा शेतकरी मित्रांनो, आता सध्या चौकडच कांद्याची लागवड चालू आहे आणि सध्या सप्टेंबर महिना असल्यामुळे काय होतंय माहिती आहे का, कांदा लागवड होऊन बऱ्याच शेतकऱ्यांचे काही पंधरा दिवसात झाले, काही वीस दिवसात झाले. तर ह्या कांद्यामध्ये सध्या एक प्रॉब्लेम चालू आहे. तर आपण बघू शकता की हे जे कांदे जे आहेत अशा पद्धतीनं या कांद्यांचे जे आहेत तर मर येते सध्या, मुळकूज येत आहे. तर याच्यासाठी आपण एक उपाय म्हणून करू शकतो. आपला मेनकोज हे आणि मेटलॅक्झिल हा जो कंटेन असलेला जो प्र कुठले जे बुरशीनाशक पावडर आहेत, जसं रिडोमिल गोल्डमध्ये येते, मॅटको म्हणून येतं आहे, बरेचसे प्रोडक्ट आहे, आपण कुठल्याही कंपनीचं घेऊ शकतो. त्याला त्याच्यासोबत ह्युमिक ॲसिड पावडर फॉर्ममध्ये वापरू शकतो आपण. आणि अजून त्याच्यामध्ये जे फिप्रोनिल पाच टक्केमधलं जे ग्रॅन्युलमध्ये येतं ते, हे दोन्ही तिन्ही कंटेन आपण एकत्र एक खतामध्ये मिक्स करून आपण नाही का पूर्ण कांद्याच्या प्लॉटमध्ये खतासोबत टाकून द्यायचं आहे. म्हणजे जेणेकरून आपल्या कांद्यामध्ये जी जे सडचा प्रकार जो म्हणतो आपण कांद्यामध्ये मरचा प्रकार, तो तो येणार नाही. तर तो आपला कांद्यावर नाही का जर आपण वेळेत जर उपाययोजना केली तर आपल्या कांद्याला जे मरपासून आहे ना आपण वाचू शकतो. धन्यवाद.